दापोलीमधील काळकाई कोंड येथील रहदारीच्या वाटेवर विजेच्या काही वायर ह्या लोंबकळत आहेत. नमाज पडणारे आणि मोहल्ल्यात जाणाऱ्या अनेक जण या ठिकाणाहून जात असतात. लहान मुलं देखील याच रस्त्यावरून जात असतात. लोंबकळत असलेल्या वायरमुळे अनुचित प्रकार घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या वायरींमुळे नागरिकांना धोका निर्माण झालाय. यामुळे महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी लवकरात लवकर दुरुस्ती करण्याची मागणी आता दापोली नगरसेवक अनवर रकांगे यांनी केलेली आहे.
अनवर रखांगे बोलतो. हे आमच्या मोहल्ल्याची रहदारीची वाट आहे. लोक इथनं ये जा करताय. ती वायर किती खाली आलेली आहे ती बघा. की लोक एम एस सी पीने याच्यावर लक्ष देऊन ताबडतोब ही वायर वर घेऊन वर घ्यायचं काम करायचं मेहरबानी करून.
सलीम रखांगे, कोकण कट्टा न्यूज, Dapoli.